देभेगाव आणि देवगाव रंगारी सर्कलमधील एक हाडाचा शेतकरी या नात्यानं मी सांगू इच्छितो, मी ज्वलंत शेतकरी असल्याकारणानं या शेतकऱ्याची काय अवस्था ह्या महायुतीच्या सरकारमध्ये झाली. देवाभाऊंनी स्वतःची पाठ थोपडून फक्त आणि फक्त शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळायचं काम चालू केलेलं आहे. माझं देवाभाऊंना आव्हान आहे की तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफीवरती बोला, शेतकऱ्याच्या रस्त्यावरती बोला. बावनकुळे साहेब म्हणता जिथं शिवा असेल तिथं रस्ता करून द्यायला आम्ही तयार आहे. आज आमच्या सर्कलमध्ये कादरपूर शिवारा असा एक गाव आहे की तिथं चालू रस्ता एक बंद करण्याचं आव्हान जोशी साहेबांनी केलेलं आहे, डॉक्टर जोशी, मधुकर जोशी. आणि मला असं सांगायचं, इरिगेशनने तात्काळ त्या रस्त्यावरती लक्ष करून त्या तीनशे लोकांचं कुटुंब जे आज रस्त्यापासून वंचित आहे त्यांचं रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावावं आणि शेतकऱ्याच्या क- मालाला कवडीमोल भाव या ठिकाणी मिळतोय. देवाभावानी ज्यावेळेस पाशा पटेल सोबत या ठिकाणी दिंडी काढली होती काँग्रेसच्या विरोधात, सोयाबीनला सो सात हजार भाव द्या, कापसाला भाव द्या, आज देवाभाऊ काय झोपलेत का? झोपीचं नाटक करताय का? या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की तुम्ही राज्य आणि केंद्र सर्व तुमची ताकद तुमच्या गल्ली आहे. तुम्ही महानगरपालिका मुंबई ताब्यात घेतली, मग जनतेची काय तुम्ही कोंडी करण्यासाठी सत्ता घेतली का, का विकासासाठी घेतली? सर्वसामान्य आज जनता कोणती सुखी नाही. सोन्याचे भाव दररोज वाढत आहे, पण शेतकऱ्याच्या मालाची कोणाला हाव नाही. खताची तुम्ही सबसिडी काढून घेतली, खतावरती कोणी बोलायला तयार नाही. विरोधक कोणी बोलायला गेले की त्याचा गळा दाबण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करतंय. खऱ्या अर्थानं कोणाला बोलायची हिंमतसुद्धा या ठिकाणी होत नाही. पण एक हाडाचा शेतकरी आणि हाडाचा शिवसैनिक म्हणून या ठिकाणी मी तळतळ करतोय आणि माझी विनंती आहे या झोपलेल्या सो- सोंग घेतलेल्या सरकारला जागी व्हावं आणि आपसात याचीवाली आपण व्यवस्था करावी. शेतकऱ्याच्या हातून माल निघून गेला आणि हे सरकार असं करतंय, शेतकऱ्याचा माल गेला का व्यापाऱ्याला भाव देण्याचा प्रयत्न ते हे ब- व्यापारी धर्जीन दार्जिन सरकार आहे, शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे. पण एक दिवस असं होईल, ज्या दिवशी शेतकरी शेती करणं थांबून जाईल त्या दिवशी ह्या राज्यामध्ये नेपाळ तयार होईल, लोक खाय वाचून मरतील, अन्न अन्न करून मरतील. त्या दिवशी मात्र भारतीय जनता पार्टीने कुठल्याही राज्य या सरकारवरती कोणी असलं तरी त्याची जाळपोळ करून लोक संपवण्याचा प्रयत्न करतील, अशी या ठिकाणी मी शेतकरी या नात्यानं आव्हान करतो आणि थांबतो.